श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सौ यशोदा प्रभाकर कमोद, राहणार नाशिक. त्या ताई तसे स्वामींची सेवा 5-6 वर्षापासून करत होत्या, परंतु वर्षांनी त्यांच्या घरामध्ये काही ना काही ॲक्सिडेंट होतात. तर सध्या ऑपरेशन व्हायचे. एवढेच नाही तर त्यांच्या घरातील तरुण दोन माणसं गेली. असं एकही वर्ष नाही त्यांच्या घरामध्ये वाईट घटना घडली नाही. त्यांनी सर्व प्रयत्न करून थकले, सगळीकडे गेले. सहज एक दिवस श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, औरंगापूर, तालुका संगमनेर केंद्राची प्रचिती व अनुभव ऐकले. त्यांनी स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगापूर पत्ता घेतला. त्या ताईंनी लगेच लोकांचे अनुभव ऐकून त्यांनी लगेच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगापूर येथे तळेसर यांच्याकडे त्या ताई लगेच आल्या व तळे सरांना 5 ते 6 वर्षापासून घडणाऱ्या सर्व घटना त्यांनी सांगितल्या व आताही त्या ताईंना स्वप्न पडतात व तसेच घडते. तुमचे एकच वाईट घटना घडणार आहे. ते घाबरून गेल्या होत्या व त्या ताई तळे सरांना दाखवला त्यांचा हात बघून सांगितलं की की तुमचा खूप पितृदोष आहे, वास्तुदोष आहे व असं सरांनी सांगितल्यानंतर त्या ताईंनी सरांना विनंती केली की सर, काही करा पण आमच्या घरास व्हिजिट देऊ शकता का? तर सर बोलले की हो. तर सर त्यांच्या घरी आले. त्यांच्या घरी आल्यानंतर आणि त्यांची वास्तू बघितली आणि वास्तू बघितल्यानंतर तिथे शापित जागा व आत्महत्येचे दोष आहेत, वास्तुदोष लागलेला होता. सरांनी त्यांचा वास्तुदोष काढला आणि सांगितले की इथून पुढे तुमच्या कुटुंबात कोणतीही घटना घडणार नाही आणि तसंच घडलं. आज 2 वर्ष झाले, आज त्यांच्या घरी एकही वाईट घटना घडली नाही. एवढी मोठी ताकद फक्त श्री स्वामी समर्थ या शब्दामध्ये आहे. आज सरांनी दिलेली सेवा त्या ताईंनी सातत्याने करतात. स्वामींची सेवा एवढी मोठी आहे की आज त्या ताईंना कशाची भीती वाटत नाही. अशक्य शक्य करतील स्वामी. तळे सरांना खूप खूप दंडवत, स्वामींना कोटी कोटी दंडवत. विशेष सहकार्य लाभलं किशोर थोरात, दिगंबर थोरात यांनाही खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा स्वामींना कोटी कोटी दंडवत. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.